कालच आपण पाहिलं की या ठिकाणी जिल्हा न्यायालय भरतीच्या या ठिकाणी जे स्टे आला होता तर तो स्टे तर या ठिकाणी हटवलेला आहे, सोबतच पुढचं वेळापत्रक सुद्धा या ठिकाणी जाहीर झालेलं आहे. संपूर्ण माहिती डिटेलमध्ये पाहणार आहोत मित्रांनो. जिल्हा न्यायालय भरतीबाबत जे विद्यार्थी चिंताक्रांत होते, आता काही चिंता करायची काही सुद्धा ताण घेता गरज नाही, पुढच्या प्रोसेसला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी अजून एक आनंदाची बातमी म्हणजे रेल्वेने कधी नाही ते इतिहासामध्ये पहिल्यांदाच मित्रांनो त्यांचं वार्षिक कॅलेंडर जाहीर केलेलं आहे. आपण मराठीमधून या ठिकाणी मित्रांनो परीक्षा देऊ शकता आणि या ठिकाणी जर आपण बघितलं त्यांचं वर्षभराचं कॅलेंडर या ठिकाणी जाहीर केलेलं आहे. निम्म्या वर्षाच्या त्यांनी ज्या पद्धतीने सांगितलं त्या पद्धतीने परीक्षासुद्धा घेतलेल्या आहेत. LP technician, RPF already परीक्षा पण झाल्या मित्रांनो जूनपर्यंतच्या. आता मित्रांनो या ठिकाणी आपल्याला संधी आहे ती म्हणजे या ठिकाणी नॉन टेक्निकलच्या परीक्षा राहिलेल्या आहेत. म्हणजे तुमचं प्लेन ग्रॅज्युएशन कोणत्याही शाखेमध्ये झालं असू द्या, तुमचं 12वी कोणत्याही शाखेमध्ये झालेलं असू द्या, तुमचं 10वी या ठिकाणी कुठेही झालेलं असू द्या, तुमच्यासाठी या ठिकाणी संधी संधी आहे मित्रांनो. जुलै ते सप्टेंबरमध्ये NTPCचा या ठिकाणी टाइम पिरियड दिलेला आहे आणि ऑक्टोबर डिसेंबरमध्ये 10वी बेसवरती जे लेवल 1ची ग्रुप डीची परीक्षा असते तर त्यासाठी या ठिकाणी मित्रांनो ऑलरेडी वार्षिक कॅलेंडर रेल्वेने जाहीर केलेलं आहे. रेल्वेची सुद्धा तुम्हाला ज्या पद्धतीत जिल्हा न्यायालयाचा आपण परिपूर्ण मार्गदर्शक तुम्हाला दिलं होतं, जिल्हा आता रेल्वे भरतीच्या या ठिकाणी परिपूर्ण तुमची या ठिकाणी तयारी करून घेतली जात आहे. रेल्वे परीक्षा आपल्याला माहिती आहे की मराठीमधून तुम्ही देऊ शकता मित्रांनो, त्यामुळे त्याची तयारी सुद्धा आपण मराठीतून करून घेतो आहे. आणि या ठिकाणी live classes, recorded class, notes, test हे फक्त तुम्हाला 299 मध्ये देत आहे. लवकरच फी 1999 होत आहे. मग यामध्ये काय काय तुम्हाला भेटत आहे तर संपूर्ण अभ्यासक्रम एवढा डिटेलमध्ये बारकाईने या ठिकाणी तुम्हाला मराठीतून नोट्स दिल्या जातात. यामध्ये मराठीतून लाईव्ह क्लास, मराठीतून रेकॉर्डेड क्लास, मराठीतून टेस्ट, यामध्ये इतिहास, भूगोल, राज्यघटना, अर्थशास्त्र, फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी, अंकगणित, बुद्धिमत्ता या सगळ्यांची बारीक बारीक ॲनालिसिस करून तुम्हाला जवळपास 523 घटक काढलेले आहेत मित्रांनो. याच्या पलीकडे तुम्हाला काही सुद्धा कुठंही काहीही करायची गरज पडणार नाही, एवढा मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला डीपमध्ये कंटेंट सर्व दिलेलं आहे या ठिकाणी आपण बघू शकता. त्यामुळे जे विद्यार्थी आता रेल्वे भरतीची तयारी करू इच्छित आहेत तर त्यांनी या संधीचा नक्की लाभ घ्यायचा आहे. सध्या ऑफरमध्ये फक्त 299 मित्रांनो फी आहे, लवकरच फी 1999 होणार आहे. त्यामुळे मित्रांनो फी वाढण्याच्या अगोदर याचा लाभ घ्या. रेल्वेचे सगळे घटक तर होतीलच, सोबत सरळ सेवेचे सुद्धा तुम्हाला हे सर्व कंटेंट दिलं जात आहे. लाईव्ह क्लासेस आहेत मित्रांनो, एक वर्ष व्हॅलिडिटी आहे, लाईव्ह नाही पाहू शकला रेकॉर्डेड पाहू शकता. जॉईन करण्यासाठी काय करायचं, फक्त 299 72 48 93 0176 या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच व्हॉट्सअप नंबरला 72 48 93 0176 पाठवलं की तुम्हाला यामध्ये ॲड करून घेतलं जाणार आहे. अधिक माहितीसाठी जो स्क्रीनवर नंबर दिसतोय तर याच नंबरला तुम्ही काय करू शकता मित्रांनो, कॉल देखील करू शकता किंवा व्हॉट्सअप देखील करू शकता. अगोदर या ठिकाणी ज्या विद्यार्थ्यांनी पाहिली नाही मित्रांनो नोटीस, तर ती नोटीस आपण बघूया मित्रांनो. हायकोर्ट बॉम्बे यांची जी काय जिल्हा न्यायालय रिक्रुटमेंट 2023 म्हणजे जसं की शिपाई असेल, ओके, ज्युनियर क्लर्क असेल, शिपाई हमाल आणि स्टेनोग्राफर ही जी काय मित्रांनो या ठिकाणी भरती आलेली होती. आणि या भरतीमध्ये आपल्याला तर माहिती आहे मित्रांनो या ठिकाणी कनिष्ठ लिपिक असेल आणि शिपाई हमाल असेल तर यांच्या काय झालेल्या आहेत मित्रांनो, एक एक परीक्षा ऑलरेडी झालेल्या आहेत. ठीक आहे, यांच्या काय झालेल्या आहेत एक एक परीक्षा, जसं की या ठिकाणी जर आपण बघितलं तर यांच्या चाळणी परीक्षा आपण ऑलरेडी दिलेल्या आहेत. काय झालेलं प्रोसेस कुठपर्यंत येऊन थांबलेले आहे तर याच्या चाळणी परीक्षा ऑलरेडी काय झालेल्या आहेत आपल्या पार पडलेल्या आहेत. आणि चाळणी परीक्षेची काय झालेलं आहे first response sheet, okay, first response sheet already काय झालेली आलेली आहे. आता आपण काय करतोय याच्या लिपिकसाठी आणि शिपाई हमालसाठी याच्या आपण आता दुसऱ्या रिस्पॉन्स शीटची या ठिकाणी वाट पाहतो आहोत. आणि त्यानंतर याचं काय होणार आहे मित्रांनो, तर याचं त्यानंतर नॉर्मलायझेशन होणार आहे आणि नॉर्मलायझेशन नंतर या ठिकाणी फायनल रिझल्ट आपल्याला या ठिकाणी लागणार आहे. म्हणजे अजून आपल्या कोणकोणत्या प्रोसेस बाकी आहेत, तर सेकंड रिस्पॉन्स शीट, ओके, ह्या दोन्हीच्या कनिष्ठ लिपिकसाठी आणि शिपाई हमालसाठी, त्यानंतर त्याचं नॉर्मलायझेशन होणार आणि त्यानंतर फायनल रिझल्ट. म्हणजे अजून तीन आपल्या महत्त्वाच्या स्टेप या ठिकाणी काय आहेत मित्रांनो बाकी आहेत. आणि त्यानंतर मग डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि त्यानंतर तुमची नियुक्ती. तर हा या ठिकाणी आपलं काय होणार आहे मित्रांनो, हे संपूर्ण प्रोसेस अजून बाकी आहे. म्हणजे तीन महत्त्वाच्या स्टेप तर या ठिकाणी बाकी आहेत, फक्त आता पहिली रिस्पॉन्स शीट लागलेली आहे. आणि लघु लेखक या श्रेणीसाठी कोणतीही परीक्षा त्यांनी काय केलेली होती, घ्यायचं ठरवलेलं नव्हतं. फक्त त्याची काय होणार आहे मित्रांनो या ठिकाणी, तर या ठिकाणी फक्त टायपिंग टेस्ट होणार होती, इंग्लिश, टंकलेखक आणि लघुलेखन, तर यांची एवढी फक्त होणार आहे. यासाठी कोणतीही चाळणी परीक्षा त्यांनी ठेवलेली नव्हती, चाळणी परीक्षा या ठिकाणी ठेवलेली नव्हती. त्यामुळे आता ह्याचं जे काय लघुलेखकचं आहे मित्रांनो, प्रोसेस सुरू झाली, कारण आता सगळ्यांवरचा स्टे हटवलेला आहे. ओके, या ठिकाणी बघू शकता शिपाई, हमाल, ज्युनियर क्लर्क आणि स्टेनोग्राफर या सगळ्यांचाच या ठिकाणी जर आपण बघितलं तर काय झालेलं आहे, तर याची प्रोसेस सुरू करायला मित्रांनो या ठिकाणी परवानगी दिलेली आहे, हे लक्षात ठेवा. नुकतीच आत्ताच 15 जुलैला मित्रांनो हे काय केलेले आहे, माननीय उच्च न्यायालयाने ही परवानगी दिलेली आहे. त्यानुसार आता मग पुढच्या प्रोसेस सुरू झाल्या. आता पुढची प्रोसेस जी आहे मित्रांनो, तर या ठिकाणी स्टेनोग्राफरची काय झालेलं आहे, पुढचं जे टाइम टेबल आहे ते आता या ठिकाणी त्यांनी डिक्लेअर केलेलं आहे. कारण स्टेनोग्राफरची चाळणी परीक्षा तर नव्हती, मग पुढच्या ज्या पण या ठिकाणी लघु लेखक, टंकलेखन असेल, ओके, हे जे आहे लघुलेखन, टंकलेखन, तर त्यासाठी या ठिकाणी टाइम टेबल आता डिक्लेअर केलेलं आहे. या ठिकाणी आपण बघू शकता मित्रांनो. तर हे जे आहे स्टार्ट कधी होणार आहे, 23/7 पासून या ठिकाणी सुरू होत आहेत. किती, 23/7 पासून या ठिकाणी एक्झाम सुरू होत आहेत. आणि ज्या पण विद्यार्थ्यांनी स्टेनोग्राफरसाठी फॉर्म भरले होते, ओके, अजून लिपिक आणि शिपाईचं याच्यानंतर टाइम टेबल डिक्लेअर केलं जाईल. आता ज्या विद्यार्थ्यांनी स्टेनोग्राफरसाठी फॉर्म भरले होते तर त्यांचं हॉल तिकीट मित्रांनो 16/7 ते 22/7 या दरम्यान या ठिकाणी जारी करण्यात आलेलं आहे. मग ते हॉल तिकीट कसं बघायचं आहे ते पण आपण या ठिकाणी बघणार आहोत मित्रांनो, त्याची पण लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो आहे स्टेनोग्राफरसाठी स्पेशल. ओके, मग त्यांनी काय केलेलं आहे, विद्यार्थ्यांचं या ठिकाणी तुकड्या पाडलेल्या आहेत. तुकड्या म्हणजे 1 ते 68 कॅन्डिडेट याच्यामध्ये मग वेगवेगळ्या जिल्ह्यामधून जे पण फॉर्म आले होते, ओके, तर त्यातले पहिला 16 जिल्हा या ठिकाणी एकत्रित केलेले आहेत. त्यानंतर पुन्हा वेगवेगळे 11 जिल्हे या ठिकाणी केलेले आहेत, कॅन्डिडेटची लिस्ट केलेली आहे. पुन्हा वेगवेगळे या ठिकाणी काय केले आहेत मित्रांनो, पुन्हा 7 जिल्हे, तर असे एकूण 4651 विद्यार्थ्यांचे काय केलेले आहे या ठिकाणी वेगवेगळ्या तुकड्यामध्ये परीक्षा घ्यायचं ठरवलेलं आहे. आणि त्यानुसार जर या ठिकाणी बघितलं तर त्याची वेगवेगळी प्रोसेस या ठिकाणी त्यांनी पार करायचं ठरवलेलं आहे. म्हणजे या ठिकाणी जे विद्यार्थी आहेत टोटल 201 या ठिकाणी ते तुकड्या पाडलेल्या आहेत, ओके, 4500 जवळपास विद्यार्थ्यांच्या. तर त्यानुसार ह्या ह्या टाइम टेबलमध्ये, ओके, ह्या ह्या टाइम टेबलमध्ये काय होतं मित्रांनो, त्यांची प्रोसेस या ठिकाणी पार पडत आहे. आता तुमची परीक्षा कधी असेल काय असेल त्याचा जास्त ताण घ्यायची गरज नाही. तुम्हाला काय केलं मित्रांनो, ही जी लिंक आहे ही लिंक मी काय केलेली आहे डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. सिंपल काय करायचं, या लिंकवरती क्लिक करायचं. या लिंकवरती क्लिक केल्यानंतर डायरेक्ट तुम्ही या वेबसाईटवरती येताय मित्रांनो. तर या वेबसाईटवरती तुमचा ID आणि पासवर्ड टाकायचा आहे स्टेनोग्राफरसाठी स्पेशल. अजून लिपिक आणि शिपाईची नंतर या ठिकाणी याच पद्धतीने टाइमटेबल जारी होईल मित्रांनो. तर आता काय करायचं, फक्त तुम्ही तुमचं या ठिकाणी ID, registration number आणि पासवर्ड टाकायचा आणि ही कॅप्चा या ठिकाणी टाकायचा मित्रांनो खाली, आणि डायरेक्ट लॉग इनवरती क्लिक केलं की तुमची या ठिकाणी एक्झाम कधी असेल ते तुम्हाला डिक्लेअर होणार आहे स्टेनोग्राफरवाल्यांसाठी. ठीक आहे. तसंच तुमचं आता लवकरच मित्रांनो लिपिक, शिपाई, हमाल या पदांची सुद्धा लवकरच पुढची प्रोसेस डिक्लेअर होईल. लगेच आता सेकंड रिस्पॉन्स शीट तुमची येईल, त्यानंतर जे पुढच्या ज्या प्रोसेस राहिलेल्या आहेत, ओके, जसं की या ठिकाणी आपली चाळणी परीक्षा तर झालेली आहे बाकीच्या विद्यार्थ्यांची. ओके, जे पण लिपिक, शिपाई ह्या पदांसाठी आहेत, चाळणी परीक्षा तर ऑलरेडी तुमची काय झालेली आहे या ठिकाणी पार पडलेली आहे. आता मग काय होणार आहे पुढं, जर तुमची या ठिकाणी समजा लिपिकसाठी असाल तर पुढं तुमच्या अगोदर ह्याचा सेकंड रिस्पॉन्स शीट येणार. ओके, त्यानंतर मग या ठिकाणी तुमचे जे पण विद्यार्थी लेखी परीक्षेत उत्तीर्ण झाले का नाही त्याचं फायनल येणार. त्यातून मग मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला इंग्लिश टंकलेखक, मराठी टंकलेखसाठी या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट होणार तुम्ही आणि त्यानंतर मग तुमची मुलाखत होणार आणि त्यानंतर मग अंतिम फायनल रिझल्ट या ठिकाणी तुम्हाला लागणार आहे. आणि शिपाई भरतीसाठी पण काय कोणती टायपिंग वगैरे काहीच नाही, डायरेक्ट तुमच्या या ठिकाणी चापल्यता चाचणी होणार आता. ओके, आणि त्यानंतर मग तुमची काय होणार मुलाखत आणि त्यानंतर मग तुमचा फायनल रिझल्ट. म्हणजे आता तुमची लेखी परीक्षेची फक्त काय आहे सेकंड रिस्पॉन्स शीट येणं बाकी आहे आणि त्यानंतर मग फायनल रिझल्ट आणि त्यानंतर मग तुमच्या ह्या प्रोसेस होणार आणि त्यानंतर मग अंतिम तुमची नियुक्ती मुलाखतीनंतर होणार. तर ह्या प्रोसेस तुमच्या या ठिकाणी बाकी आहेत. आता सध्या लघुलेखकच्या मित्रांनो सुरू झालेले आहेत, लवकरच या ठिकाणी याचे आणि याच्या पण सुरू होतील. त्यासाठी अपडेटेड राहा. अपडेटेड म्हणजे बाकी काहीच आता तुम्हाला या ठिकाणी करायचं नाही, फक्त टायपिंगवाल्याने टायपिंगची तयारी चालू ठेवा जर मार्क चांगले असतील तर, आणि शिपाईवाले तर काहीच ताण घ्यायची नाही. बाकी परीक्षांचा तुमचा अभ्यास चालू राहू द्या. रेल्वे भरती मोठ्या प्रमाणामध्ये येते, त्याची पण तयारी चालू राहू द्या. एकाच याच्यावरती डिपेंड राहू नका मित्रांनो, कारण आता जे तुम्ही द्यायचं आहे ते तर दिले तुम्ही चाळणी परीक्षेमध्ये, आता जास्त पुढं ताण घ्यायची काय आवश्यकता नाही. जे होईल ते फक्त प्रोसेस आता पुढं पुढं पार पडत जायची आहे. ओके, ऑलरेडी तुम्हाला जे काय करायचं होतं ते तुम्ही चाळणी परीक्षेमध्ये केलेलं आहे. ठीक आहे, चला. बाकी रेल्वे परीक्षा तर मोठ्या प्रमाणामध्ये येतच आहे मित्रांनो. तुम्हाला जर जाणून घ्यायचं असेल की तुम्ही 10वी 12वी ग्रॅज्युएशनवरून कोणकोणत्या परीक्षेसाठी पात्र आहात येणाऱ्या परीक्षांसाठी, तर या नंबरला तुम्ही कॉल करू शकता किंवा सविस्तर व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये एक मी दिलेला आहे, तो व्हिडिओ अगोदर व्यवस्थित पहा. त्यानंतर काही शंका असेल तर या नंबरला तुम्ही कॉल करू शकता. आणि जर तुम्हाला तयारी करायची असेल तरीसुद्धा मित्रांनो आता सध्या ऑफरमध्ये हे सगळे 523 घटक सगळ्या विषयामधून काढलेले आहेत, तर ते सगळे तुम्हाला notes, test, live class, recorded class या स्वरूपामध्ये भेटतील. तर यासाठी सुद्धा सध्या ऑफर चालू आहे, तर या ऑफरचा सुद्धा तुम्ही नक्की लाभ घ्या. याबद्दल अधिक माहितीसाठी तुम्हाला रेल्वे किंवा सरळ सेवेचं जे काय 299 बॅच आहे, अधिक माहिती जर पाहिजे असेल तर स्क्रीनवर जो नंबर दिसतोय त्यावरती तुम्ही काय करू शकता, कॉन्टॅक्ट करू शकता. 7248930176. ठीक आहे, व्हिडिओ जर माहितीपूर्ण वाटला असल्यास एक लाईक नक्की करा, नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.